स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. गणेशोत्सवानिमित्त शिर्डीसह पंचक्रोशीत नागरिकांना मोफत थायरॉइडची तपासणी करून संतोष डांगे यांनी समाजोपयोगी उपक्रम राबवलाय. दरम्यान या मोफत तपासणीला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभत असून शिर्डीतील या तरुणाच्या सेवार्थ उपक्रमाचे युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी कौतुक केलंय. अनेकजण त्या तपासण्या करत नाहीत, यात महिलांचं प्रमाण अधिक असून संतोष डांगे यांनी देऊ केलेल्या मोफत थायरॉइडच्या तपासणीचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय.
आपल्या या परिसरामधले असलेले सुपुत्र संतोषजी डांगे यांनी या गणपतीच्या त्योहारानिमित्त जी अतिशय क्लिष्ट तपासणी असते आणि बऱ्याच लोकांना थायरॉईडचा आजार असला माहिती होत नाही, किंबहुना त्याची तपासणी सहज सहज आपल्याकडे उपलब्ध नसते. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या भागातल्या सगळ्या लोकांसाठी मोफत थायरॉईडची चाचपणीची सुविधा त्यांनी या गणेश कालावधीमध्ये निर्माण केलेली आहे. मला अशी विनंती आहे की सगळ्या महिलांनी विशेषतः या रक्त तपासणीचा लाभ घ्यावा आणि अशा प्रकारे उपक्रम करणाऱ्या संतोषला मी माझ्या वतीने, आमच्या समस्त परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो.
साईबाबांच्या कृपाआशीर्वादानं पुणेसारख्या मोठ्या शहरात व्यवसाय उत्तम चाललाय, मात्र मूळची नाळ शिर्डीच्या साईनगरीशी जुळलेली आहे. त्यामुळं आपल्या माणसांची तसेच गोरगरीब रुग्णांची सेवा करण्याच्या हेतूनं शिर्डीतील एस डी डायग्नॉस्टिक या आधुनिक आणि शिर्डी शहरात प्रथमच दाखल झालेल्या हायटेक मशिनरीच्या माध्यमातून गणेशोत्सवानिमित्त मोफत थायरॉइड तपासणीची सेवा देऊ केली आहे.
नमस्कार, मी संतोष डांगे. सर्वप्रथम गणेश गणेशोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शिर्डीमध्ये आपण एस डी डायग्नोस्टिककडून थायरॉईड तपासणी फ्रीमध्ये ठेवलेली आहे. या कॅम्पसाठी आपल्याला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. या कॅम्पची दखल डॉक्टर सु सुजय विखे पाटील यांनी घेतलेली आहे, त्यासाठी त्यांचे धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.